Hello everyone, आज आपण डेली यूज इंग्लिश सेंटेन्स पाहणार आहोत. तुम्ही आमच्याबद्दल कसे ऐकले, तुला कसे माहीत किंवा तुझी झोप कशी झाली या प्रकारचे आपण सेंटेन्स पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तुला कसे माहीत? How did you know? Next sentence, तुला माझा नंबर कसा मिळाला? How did you get my number? Next sentence, तू आत कसा आलास? How did you get in? Next example, झोप कशी झाली किंवा तुझी झोप कशी झाली? How did you sleep? Next sentence, तुझा पाय कसा मुरगळला? How did you twist your ankle? Next sentence आहे, तुम्ही आमच्याबद्दल कसे ऐकले? How did you hear about us? Next sentence आहे, तुझ्या गुडघ्याला कसं खरचटलं? बरेच वेळा आपण आपल्या लहान मुलांना म्हणतो की तुला कसं लागलं किंवा तुला कसं तुझ्या गुडघ्याला खरचटलं, तर तुम्ही या प्रकारे विचारू शकता, How did you graze your knee? Next sentence, तुला ते कसे मिळाले? How did you get it? Next sentence, तुझा हात कसा मोडला? How did you break your arm? Next sentence, तुला ही कल्पना कशी आली? How did you get this idea?